महाशिवरात्री आणि महिला दिन एकाच दिवशी आलेले आहेत, तर त्यानिमित्त मी आज बनवते चटपटीत असा स्नॅक, तो म्हणजे तीन प्रकारचे चिप्स वेफर्स. तर खूप सोपी पद्धत वापरून आज तीन प्रकारचे वेफर्स बनवूया.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर तीन प्रकारचे आपण आज वेफर्स बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे. तर दोन बटाटे घेतलेले आहेत इथे मी वेफर्स बनवण्यासाठी आणि इथे कच्च्या केळी घेतलेले आहेत. तर केळापासून पण मी आज वेफर्स बनवणार आहे चिप्स. तर कच्ची केळं आपल्याला इथे वापरायची आहेत. आणि इथे मी रताळे पण घेतलेली आहेत दोन, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. तर रताळं, बटाटा आणि केळे, तर यापासून आज आपण चिप्स बनवणार आहोत. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे बाउलमध्ये. तर आता आपण सालीसोबत बटाटा चिप्स पाडून घेऊया. तर इथे आपण आता चिप्स पाडून घेऊया आणि लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत, जेणेकरून हे चिप्स काळे पडणार नाहीत. तर आपल्याला अजून थोडासा वेळ लागणार आहे बटाट्याचे चिप्स, केळाचे चिप्स आणि रताळ्याचे चिप्स, त्यामुळे आपण पाण्यामध्ये घालून ठेवणार आहोत, जेणेकरून हे सर्व चिप्स काळे पडू नये म्हणून. तर अशा पद्धतीने इथे मस्त असे एकसारखे बटाट्याचे चिप्स आपले पाडून तयार झालेले आहेत. तर सर्व मी इथे पाण्यामध्ये घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता हे बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये घालून ठेवूया. तर आता आपण दुसरे चिप्स बनवूया. तर इथे मी आता रताळ्याचे चिप्स पाडून घेते. तर जशी तुम्हाला पातळ हवी आहे, जाड हवी आहे, तसे तुम्ही पातळ किंवा जाड चिप्स पाडू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी पातळ चिप्स पाडलेले आहेत रताळ्याचे. तर पाण्यामध्ये आपण आता हे सर्व चिप्स पाडून घालून ठेवूया. तर आता हे सर्व चिप्स पाण्यात मी ठेवलेले आहेत. तर आता राहिलेले आहेत केळाचे चिप्स. तर आता आपण केळाचे चिप्स बनवूया. तर त्याआधी आपण हे केळाची साल जी असते वरची ती काढून आधी घेणार आहोत. तर कच्ची केळं थोडीशी चिकट असतात, त्यामुळे आपण पटकन आता हे साल काढून घेणार आहोत. तर अशी लांब चिप्स पाडले जातात केळाचे, खूप छान मस्त असे पडतायत. तुम्हाला जर गोल पाडायचे असतील तर तुम्ही केळ उभं धरून पण चिप्स पाडू शकता. मी आडवे धरून असे उभे चिप्स पाडलेले आहेत. तर हे चिप्स आपण पाण्यामध्ये घालायचे नाहीत, हे चिप्स असेच ठेवायचे आहेत केळाचे, कारण पाण्यामध्ये जर चिप्स घातले तर ते पूर्ण असे ओले चिंब होतील आणि त्याचं पाणी पुसता येणार नाही. तर इथे आपण जे बटाट्याचे आणि रताळ्याचे चिप्स पाडलेले होते ते आता पाण्यातून काढून सुती कापडाने पुसून घेऊया. तर इथे सर्व चिप्स मी पुसून घेतलेले आहेत.
तर आता आपण बटाट्याचे चिप्सही पुसून घेऊया. तर इथे मी फक्त रताळ्याचे आणि बटाट्याचे चिप्स पाण्यात घातलेले होते. तर तर अशा प्रकारे रताळ्याचे आणि बटाट्याचे चिप्स पुसून घेतलेले आहे सुती कापडने. तर इथे आपले तयार झालेले आहेत मस्त असे पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे चिप्समधून. आता हे चिप्स तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तर केळाचे तर मी पाण्यात न घालता चिप्स ठेवलेले आहेत, जसे आहेत तसे राहिलेले आहेत. आणि रताळ्याचे तर मस्त असे दिसत आहेत, पाण्याने स्वच्छ झालेले आहेत, एकदम कोरडे झालेले आहेत. तर आता मी तिकडे तेलही तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडक गरम झालेलं आहे. तर एक टीप लक्षात घ्या, जेव्हा आपण चिप्स टाकेल तेलामध्ये तेव्हा तेल एकदम कडक पाहिजे. जर तेल तुमचं कडक नसेल तर चिप्स एकदम कुरकुरीत बनणार नाहीत. तर अशा प्रकारे हे आपले चिप्स छान कुरकुरीत तळून झालेले आहेत. चिप्स तळलेले कसे ओळखावे, तर जेव्हा आपण तेलामध्ये चिप्स टाकतो तेव्हा ते एकदम असे हायमध्ये ते बुडबुडे येतात आणि तेव्हा बुडबुडे कमी होतात तेव्हा समजायचं की हे चिप्स आपले तळून झालेले आहेत. तर मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी हे चिप्स तळलेले आहेत. तर तळल्यानंतर लगेचच आपण एका डिशमध्ये हे चिप्स काढून घेऊया आणि गरम असताना चिप्स यावरती आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ घालायचं आहे. तर एकदम कुरकुरीत असे झालेले आहे, तुम्ही बघू शकता.
थोडेसे कोमट चिप्स झाले की मीठ घालायचं आहे.
तर मीठ अगदी थोडंसंच घालायचं आहे, कारण की बटाटा थोडा नमकीन असतो, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ घालून हे असं टोस्ट करायचं आहे. असं एकसारखं वर खाली करून मिक्स करायचं आहे. तर तयार आहेत आपले मस्त चटपटीत महाशिवरात्री स्पेशल आणि महिला दिन विशेष स्नॅक तयार झालेला आहे मस्त आपला. तर नंतर आता इथे मी त्याच तेलामध्ये रताळ्याचे चिप्स घातलेले आहेत. तर तेल एकदम गरम झालेलं आहे कडक. तर या कडक तेलावरतीच आपले हे क्रिस्पी रताळ्याचे काप कुरकुरीत होणार आहेत. तर हे आपण आता हलवत राहूया. तर बुडबुडे कमी झालेले आहेत, कलर चेंज झालेला आहे. तर हे आता रताळ्याचे चिप्स तळून झालेले आहेत, काढून घेऊया.
थोडेसे कोमट झाले की चिप्स त्यावरती पिठी साखर घालायची आहे.
तर लगेचच आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि एकदम किंचितसं थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण की गोड पदार्थ आहे म्हटल्यानंतर थोडीशी गोडी येते मिठाने. तर इथे आपले चटपटीत रताळ्याचे काप तयार आहेत. नंतर आता आपण घालूया केळाचे चिप्स. तर एकदम गरम तेल झालेलं आहे, तर केळाचे चिप्स आता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर मस्त असे तळले जात आहेत. तर जे चिटकले जातात ते आपोआप नंतर सुटतात. तर अशा पद्धतीने आपण आता हे चिप्स खालीवर करून मस्त असे कुरकुरीत तळून घेऊया.
तर इथे आपले चिप्स छान कुरकुरीत तळून झालेले आहेत. तर तेलाचे बुडबुडे कमी झाले आहेत तर समजावे की आपले चिप्स तळलेले आहेत. तर कलर पण चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व चिप्स आपले तळून झालेले आहेत. तर गरम असतानाच आपण आता यावरती लाल तिखट घालायचं आहे. तर लाल मिरची पावडर यावरती मी घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. आणि मी नंतर इथे चटपटीत लागण्यासाठी इथे आमचूर पावडरचा वापर करत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावरती आमचूर पावडर घालू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. असं हातानेही करू शकता किंवा असं वर खालीही टोस करून मिक्स करू शकता. तर अतिशय टेस्टी आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही बघू शकता, मी जवळून तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी कुरकुरीत जसे आपण बाहेरून आणतो शॉपमधून तसेच हे चिप्स झालेले आहेत, कुठेही नरम पडलेले नाहीत. तर अशा पद्धतीने इथे आपले सर्व चिप्स तयार झालेले आहेत. तर एका डिशमध्ये आपण आता हे सर्व चिप्स काढून घेऊया. तर पहिल्यांदा मी इथे बटाट्याचे वेफर्स काढून घेतलेले आहेत. तर तयार आहेत आपले मस्त चटपटीत वेफर्स बटाट्याचे. नंतर दुसऱ्या डिशमध्ये मी आता ठेवत आहे रताळ्याचे चिप्स. रताळ्याचे चिप्स तर अतिशय टेस्टी लागतात, गोड लागतात, कारण की रताळे तर गोडच असतात, पण वरतून पिठी साखर घातलेली आहे त्यामुळे अतिशय टेस्टी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले इथे रताळ्याचेही वेफर्स आपले मस्त चटपटीत तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते की कशा पद्धतीने आपला हात तळलेला आहे. तर एकदम कुरकुरीत असा रताळ्याचा चिप्स तयार झालेला आहे. तर आता आपण तिसरी डिश सर्व करूया, तर ती म्हणजे केळाचे वेफर्स. तर केळाचेही वेफर्स अगदी मस्त असे झालेले आहेत, चटपटीत आणि एकदम तिखट, आंबट, कुरकुरीत झालेले आहेत. तर तयार आहे आपले मस्त केळाचे वेफर्स. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत, जास्त तेलकट पण झालेले नाहीत. तर तिन्हीही डिश आपल्या अतिशय टेस्टी, खमंग, कुरकुरीत आणि चटपटीत झालेले आहेत. तर हे वेफर्स तुम्ही थंड झाल्यानंतर प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, म्हणजे नरम पडणार नाहीत. हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवा. तर महाशिवरात्री तर येत आहे, तर त्यानिमित्त आणि महिला दिनानिमित्त हा स्नॅक आपला तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. तर छोट्या मुलांना तर हे वेफर्स आवडतातच, तर तुम्हीही महाशिवरात्रीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना माझ्याकडून महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.